लालकृष्ण Advani हे मतदान करतायत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि नव्याण्णव वर्षानंतरही मतदानावरचा ब्याण्णव वर्षाचे लालकृष्ण Advani आणि त्यांचा लोकशाहीवरचा हा अढळ विश्वास. गांधीनगर हा त्यांचा पारंपरिक मतदारसंघ. देशाच्या बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे आज ते रिंगणात नसले तरी भाजपचे हितचिंतक, भाजपचे सगळ्यात मोठी ताकद म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गांधीनगरचा मतदारसंघ आजपर्यंतची राजकीय पार्श्वभूमी पाहता गांधीनगर आणि लालकृष्ण Advani यांचं एक समीकरण होतं. अगदी एकोणीसशे ब्याण्णव पासून बदललेल्या देशातल्या राजकीय समीकरणात लालकृष्ण अडवाणींची एक मोठी भूमिका होती. लालकृष्ण Advani मतदान केंद्रावर जात आहेत, त्याची थेट ही दृश्य आपण पाहतोय. भाजपच्या सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतरही आणि वाढलेल्या वयातही स्वतः उत्साहानं सहभागी होऊन लोकशाहीच्या या उत्सवात लालकृष्ण Advani सहभागी होत आहेत. लालकृष्ण Advani मतदानासाठी जात आहेत. वयाची ब्याण्णव वर्ष पूर्ण केल्यानंतरही मतदानावरचा विश्वास हा त्यांच्यासाठी आणि इतर मतदारांसाठी अत्यंत प्रेरक असल्याचं मानलं जात आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून ते आजपर्यंतच्या सगळ्या राजकीय समीकरणात गांधीनगर म्हटलं की लालकृष्ण Advani हे नेहमी आठवतात. अयोध्येच्या प्रश्नापासून, अयोध्या राम जन्मभूमीच्या प्रश्नापासून भाजपची लाट उभी करण्यात किंबहुना अनेक यात्रा, रथयात्रा या गांधीनगर पासूनच सुरुवात असायच्या. आता यावेळी मात्र दोन हजार एकोणीस मध्ये लालकृष्ण Advani हे थेट सत्तेच्या चक्रात नसले. एकोणीसशे सत्तावीस पासून एक दोन हजार एकोणीस पर्यंतचा हा प्रवास म्हणजे केवळ एका व्यक्तित्वाचा नसून भारतीय लोकशाहीतल्या राजकारणातल्या जनसामान्यत्वाचा आहे आणि म्हणूनच त्यांचं मतदान हे सगळ्यात मोठं प्रेरक गोष्ट ठरते आहे, केवळ भाजप कार्यकर्त्यांसाठी नाही तर जनसामान्यांसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.